आणि आता मी चाललोय बाहेर फिरायला, कारण आज आपला आहे birthday.
तांबडी चामडी ही चमकते उन्हात लका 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 लका. तांबडी चामडी ही चमकते.
ये काय करावं, तुम्हाला एक सांगू का गोष्ट? माझा वाढदिवस असताय, पण नेहमी माझ्या वाढदिवसाला हां मीच शुभेच्छा देत असतो, कारण आमची मम्मी देते, पण तिला व्हिडिओ माझा फोटो बिटो मीच एडिट करून द्यावं लागतंय. हां, आणि अजून एक गोष्ट, आजपासून आपण इंग्लिशमध्ये बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. थोड्या वेळानं करूयात, आता सध्या काम आहे, मराठीचंच चालतं आहे आपलं काम, त्यामुळं चला मम्मी बाय. थोडंच इंग्लिश बाय. हां okay, call me if in your in emergency. Yes, येतं इंग्लिश मला. मीच इंग्लिश बघा. काय म्हणले मम्मी? Get out. संपला इंग्लिश, गेट आउट. म्हणजे किती वर्षांनी गाठ पडलो असेल तरी आपण? एक चार पाच वर्षांनी गाठ पडलोय. तरी आपला नवीन मित्र, नवीन नाही रे, नवीनच का म्हणतोय व्लॉग मध्ये नवीन मित्र म्हणतो. आपला जो नाव आहे मित्र शुभम भाई आहे की तू पण समोर लाजतोय काय?
लागत नाही.
तर आपलं किती वर्षाची मैत्री आहे?
दहा दहा वर्षाचे मित्र आहे.
दहा वर्षाची मैत्री. आणि त्यानंतर आणि आम्ही आमच्या चार वर्षाचा गॅप पडला, कारण मी गेलतो सोलापूरला, हे गेलतो पुण्याला आणि धाराशिवला.
मी धाराशिवला.
<laughs> तर आपण पहिला दर्शन करूया, मग नंतर ना अजून ह्याच्यासोबत गप्पा मारूया. हां, आता आम्ही जाणार आहे आमच्या छोट्याच्या आवडत्या ठिकाणी. म्हणजे नवीन त्यांनी काहीतरी ठिकाण हुडकून काढलंय. तुम्ही गेल्यावर ओळख चालत कुठलं ठिकाण आहे <laughs> जिथं आम्ही कित्येक वर्षानंतर न चाललोय. आणि हा तर किती वर्षांनी जात असेल तिथं. <laughs> आता गेल्यावर बघा कुठलं ठिकाण असेल. आपण काहीच केलं नाही, दिसायला जरी चोर दिसत आम्ही नाही, आपण टोळीनं चालले रेड्या लोक म्हणत आले आले दरोडेखोरांची गँग आली म्हणत. तर आपण आलोय नवीन ठिकाणी, छोट्यानं हुडकून काढलेल्या नवीन ठिकाणी. तो कित्येक वर्षानंतर ना इथंच येतो.
तिथून गुप्त आवाज येतो. तुला आठवतोय का तो गुप्त आवाज?
आज हा हा तो गुप्त आवाज.
कसा आहे रे पृथ्वी आवाज तो? A E I O U.
हा. I O मी नाही, मी नाही, घरचे बघतात रे.
आपण गुप्त आवाजाचं बोलतोय.
हम्म. कस कसलाही असू शकतो हा?
हम्म.
फक्त माझा स्टोरेज साथ द्या भैया. आता तर गिफ्ट कर वन टीबीचा तुला घेतलं व्हिडिओ.
बर्थडे आज भावाचा birthday, Birthday boy.
हा birthday, माझा birthday.
Comment मध्ये विश करा भावाला.
हा, कमेंट मध्ये विश करा आणि स्कॅनर टाकतो छोटा.
मग आम्ही रात्री बर्थडेचा केक घेतो, एवढं गरीब आहोत आम्ही.
केक घेतील. हम्म
व्हिडिओ ते येते वाटतं लाईव्ह चॅट.
व्हिडिओ तर टाक खरं टाक.
उद्यापर्यंत बर्थडे जाईल. हा.
नाही, आपण ते वर्गणी गोळा झाल्यानंतर नाही ना, गरीबात वाटू, गरीबात वाटू.
हा, आम्हीच गरीब आहोत.
<laughs>
उंच उंच माझा झोका झुले, उंच माझा झोका.
तर आपण आलोय आपल्या नवीन जागेत, जी कधीच पाहिली नाही आम्ही. काय रे? हा हा <laughs> बस कर रे, बस. नमुना
झाडावर काढायचे.
हा, तुझं हे कसं झाड आहे खरं? पिंपळाच्या झाडावर लिहिलंय तुझं नाव.
अरे बापरे, करणी करते काय मग
करणी झाली तुझ्यावर आता. हा, मुंजा <laughs> मुंजा मुंजा.
झाडा
हे आमचा मुंजा मोबाईल मध्येच बिझी आहे. काय झालंय मुंजा?
काय द्यायला पाहिजे.
चर्चा केली. अरे sorry, today now <laughs> I am telling that the previous some <laughs> some time ago I tell that, sorry, I said that की we will,
अरे बास कर रे, इज्जत काढ नको त्या भाषेची. चुकलं चुकलं, टेन्स चुकला आणखी तुझा.
हां, we will we should talk in English.
अरे इंग्लिशची देवता आत्महत्या करेल.
<laughs> करू दे
बंद करो, हाथ जोड़ के मैं मैं मोदी साहब से गुजारिश करता हूँ.
guys. I am here and I will tell you everything. This some tips tips असते का रे?
हा ठीक.
हां, tips, compound wall jumping. हां, and I am also going and the security guard come and he will caught us. और माझ्या हायटीच्या काय हे? वरून बी खालून बी कळलं आम्हाला जायचं. आता झोपून जावं लागलं त्याच्या. I am no where I am. काय असते रे, कुठं होतो मी? <laughs> नाही नाही, हे इंग्लिशमध्ये कुठं होतो मी काय म्हणते?
नवीन ठिकाणी.
कुठं होतो मी म्हणजे Where I I?
Where am I?
ह्यांच्या ह्यांना येत नाही, <laughs> मला सांगतात. हां, ए, why are you laughing? Don't take is joking, I am serious. You know?
I know.
नाही, you know no this man is know what is the importance of English.
हा मग
हां, you qualified that interview?
कुठल्या?
No म्हण की म्हणाला काय चाललंय. हां <laughs> हां, he don't know English and I am also don't know English.
नो. हा.
We are kick out the interview.
Only Sandhya man knows English.
हां, only because he read so much books.
He watches so many English movies, huh?
हां, and watch also so many <laughs> books.
That A I O type.
हां, we will try to English speak. Why what?
येस.
बस भावना पोचल्या.
हा, भाषा is medium of the transfer of the genetics. आता आपण बड्डेची पार्टी देत आहे मित्रांना. अरे अरे, आमच्या इथले प्रसिद्ध निलंगा राईसची पार्टी. परत मला काय मागायचं नाही. अय, आवडतं की नाही? मस्त आहे की नाही? एक नंबर. नाव ठेवायचं नाही, पार्टी पार्टी निलंगा राईसची पार्टी द्यायला तुम्हाला.
A few moments later.
मग
एवढी ताकद होती तुझ्या.
हम्म.
आलाच नाही परत मग परत.
एडी झाल्या, बडबड करायला एकटीच.
हा.
हम्म.
मग मी एकटी बडबड करायला.
हम्म. <laughs> तिला आम्ही हॉस्पिटलमध्ये टाकलं येड्यांच्या.
तसं तू आत्ता केलास ना म्हणून म्हणलं.
हम्म.
झालं नाही तर बघून बसायचं.
माझ्याकडे का बघीन आता?
इकडे इकडे बघू नका म्हणजे.
बघू नको म्हणत का?
सरळ जाऊन.
बर बर. मला बरं वाटे ना म्हणून मी हॉस्पिटलमध्ये आलो. हळू बोला, बाकीचे पेशंट आहेत तिथं. आहे की नाही? हळू बोल मम्मी. मी आल्या आल्या जोरात बोललो की बाई इथंच कोण उठले पेशंट ते. चावी हुडकायले, त्याची चावी माझ्या खिशात आहे, त्याला माहित नाही. कुठे बी टाकून जाते आता, हुडक म्हणून.
घेतली की चावी तुझ्याकडे तरी लक्षात
<laughs> त्याला माहित नाही, त्या लक्षात नाही. आता तिथं एक गणपती आहे इथं.
गिराम थोड्या वेळानं करतो. पाच फक्त दहा मिनिट वेळ दे ना.
मैं गाली नहीं दे सकता.
नहीं, गाली नहीं देना.
फैमिली फैमिली देखती है, वरना मैं ऐसे ऐसे गाली दूं, ऐसे ऐसे गाली दूं ना, जिंदगी भर याद रखें ये.
आलं मिल जाना आले का मतलब ना दूल्हा आपका फुल करना.
Birthday to you.
अजीब जानवर है, कितना भी खाए भूखा ही रहता है.
बाहेर तर निघाला का नाही?